हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज मी तुम्हाला एक मुलांसाठी मी काय बनवते बघा. मुलांसाठी मी आज सगळी तयारी केलेली आहे. मी खीर बनवते मस्तपैकी एकदम. तर चला पाहूया झटकी पटवाली एकदम. ठीक आहे, चला. हे बघा, हे एक लिटर दूध आहे. दूध गरम करून घेतलेलं आहे. एक लिटर दूध आहे चांगलं मस्तपैकी एकदम. त्याच्यानंतर हे शेवळे आहेत. त्याच्यानंतर हे बघा खोबरं आहे, किसमिस आहे, इलायची पावडर आहे, हे चारोली आहे, बदाम आहे, काजू आहे आणि हे तुपाचा डबा आहे. ठीक आहे, आणि साखर आहे. अजून साखर टाकणार आपण ह्याच्यामध्ये थोडीशी. चला, आता मी टोप ठेवलेला आहे. ह्या टोपावर मी आता तूप टाकते बघा. हे बघा, आमच्या सोना पण शिकवते सातमध्ये. बघा, एवढं तूप घेते तरी ठीक आहे. एवढं तूप जास्त पण नको तूप टाकायला, कारण आपल्याला सगळं टिकून करायचं एकदम. ठीक आहे, हे तूप घेतलं आहे बघा मी. चांगलं भाजून मस्तपैकी घेऊया एकदम. हे बघा, हे चांगलं गरम होतं एकदम. तूप पण हे आहे बघा. सवना बघ, आमच्या शेतासाठी होऊन सवना हे ठेवून द्या मग खाली ठेवून सवना. आता हे तूप गरम चांगलं झालं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला हे काजू, बदाम आणि हे चारोळी हे टाकून घ्यायचं आणि हे खोबरं पण टाकून घ्यायचं आहे बघा. आपल्याला हे चांगलं तेलामध्ये हे करायचं आहे बघा. हे हे चांगलं मस्त बघा. आणि किसमिस नाही टाकायचं लगेच. हे चांगलं असं याला भाजून घ्यायचं बघा मस्तपैकी. हे बघा, ठीक आहे, चांगलं तेलामध्ये भाज तुपामध्ये एकदा. आता आमच्या सुवर्णा शिकवते खीर. तर ही सुवर्णा सगळं सांगितलंय भाजायला तेलामध्ये, म्हणजे तुपामध्ये भाजायचं. जर तूप नसेल तर तेलमध्ये पण भाजू शकता. असं असं भाजायचं म्हणजे तोंडामध्ये कच्चं कच्चं राहणार नाही, काहीच नाही एकदा. हे बघा, चांगलं भाजून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आहे ना, ह्या ह्याच्यामध्ये मी आता हे मोठा कॅमेरा घेते. हे हे झाल्यानंतर आपल्याला आहे ना हे इलायची पावडर टाकायची थोडीशी. ठीक आहे, त्याच्यानंतर हे शेव आहे, हे तेला तुपावर भाजायची. हे बघा, हे मस्तपैकी असं खालीवर खालीवर करून भाजायचे. हे बघा, असं असं करून ते आपल्या आप तुटते एकदम, तोडायची गरज नाही परत काहीच नाही. हे बघू शकता एकदा, हे बघा एकदम तुपावर छानसं भाजायची. करा कुकर इकडं. आता हे बनवली होती मुंबईला मी, पण आमचं सुवर्णा मी सांगते कसं करायचं ते. हे बघू शकता एकदा, कधी कधी खीर बनावं लागते ना गावाला सुद्धा. तर हे बघा असं भाजून मस्त हे करायचं एकदा. त्याच्यानंतर चांगलं सुलट व्हायचं, थोडंसं भाजायचं. आता आमच्या सुवर्णा सांगते, सुवर्णा येईल ना तुला करायला? तिला काय एवढं म्हणजे सुवर्ण येतं असं नाही की नाही करत, ती करते खीर पण चांगली करते, पण तिला माहीत नव्हतं की काजू बदाम हे सगळं तेलावर टाकायचं, म्हणजे तुपावर टाकायचं. आता हे मी टाकलं असतं, किशमिश टाकलं असतं, पण तिनं लय फुगलं असतं, मग ती मजा नाही आली असती. मग आता थोडंसं सगळं शिजत झालं ना, मग तेव्हा हे किशमिश टाकायचं. आणि आता ते तमकीगत फुगतं ना, ते चांगलं नाही लागत एकदम, बरोबर आहे का नाही? म्हणून हे सगळं भाजल्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकायची, साखर सात मग हे टाकायचं एकदम, मग नंतर दूध वतायचं. तर भावानं शिकवायला हो का म्हणतात ना, आपण शिकवलं जेव्हा चांगलं. आता मी सुवर्णा कोणतं पण शिकली, त्या दिवशी मी काय शिकली तुला कोणतं गं? हां, दुधाच्या चिकाच्या वड्या शिकली. माझ्या लक्षात नव्हतं, पण त्या दिवशी लक्षात आलं माझं कसं बनायचं कसं नाही, म्हणून मी याचं सुवर्णा पण ते सांगते एकदम. आता तुम्ही बघू शकता, आता मी दोन वर होते कॅमेरा. हे बघा चांगलं भाजते ही. आता ह्याला उलटं पालटं करून घेते मी. हे बघा आता गॅस मी फास्ट करणार आहे. हे बघा चांगलं भाजलं, हे बघू शकता तुम्ही, सगळं भाजलं एकदम. ठीक आहे. आता आपल्या ह्याच्यामध्ये साखर टाकायची. ठीक आहे. हे साखर टाकल्यानंतर हे किसमिस ठेवलेलं आहे ना, ते किसमिस टाकायचं आता ह्याच्यावर, आणि ह्याला पुन्हा एकदा उलटं पालटं करायचं. हे बघा तुम्ही बघू शकता, ह्याला उलटं पालटं करायचं, बघू शकता एकदा. खुशबू मस्त येते बघा, खुशबू आली का सुवर्णा? खुशबू खूप छान येते बघा. हे बघा हे असं ह्याला चांगलं ह्याला भाजायचं, बघू शकता एकदम. बघा बघा पैसे लागत नाही काहीच नाही भावांनो बहिणींनो. हे तर स्लोवर आहे. आता मी आता गॅस मी फास्ट करते. स्लोवर का केला माहिती आहे का? कारण की स्लो स्लोवर जेवढं आपण बनवू ना तेवढं चांगलं असतं एकदम. कारण की आहे ना ह्याला आहे ना म्हणजे गट्टा होत नाही साखरेचा, काहीच नाही. तर जेवढं हलवत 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 बनवायचं. ठीक आहे. तर आता हे बघा, आता मी ह्याला स्लो केला म्हणजे गॅस स्लो आहे माझा, बघू शकता. कोणतीही गोष्ट स्लो करायची बघा. हे बघा आता ह्याला मी आता हे साखरेचं थोडंसं पाणी सुटायला लागले म्हणजे पाकासारखं बघा. तर हे असं करून भाजून घ्यायचं बघा, किती छान वाटते भाजल्या, बघितलं का? मी कॅमेरा मोठा करते बघा, मस्त वाटते का सांगा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं, ह्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं. आता तुम्हाला एक लिटर मी दूध घेतले, आता बघू हे बघा, एक लिटरच्या कमीच टाकतोय, लागलं तर पुन्हा टाकूया आपण दूध. ठीक आहे. आता ह्याला बघा, ह्याला आता एक उकळ आणायची. ठीक आहे, मस्तपैकी एकदम हे बघा खूप छान लागतं आणि खूप मस्त. तुम्हाला दोन चिमटी म्हणजे सवना मिठाच घे इकडं, एकदम एक चुटकी चुटकी तुमक्या जानो देवबाबू तेवढी चुटकी आपलं मिठाचं घ्यायचं. ठीक आहे. हे बघा, हे चुटकी, हे चुटकी मिठाची घ्यायची, ही चुटकी मिठाची तर टाकायचं. का टाकायचं माहिती आहे? थोडंसं टेस्टीसाठी, बाकी काही नाही. आता ह्याला उकळ आणायची, स्लोवर ठेवायचं आणि मस्तपैकी एकदम ही आपली खीर शेवाळी तयार. ठीक आहे. बघा कसं वाटतंय तुम्हाला, दूध पण राहिलं बघ बाबांना कसं वाटतंय तुम्हाला नक्की सांगा. कसं वाटतं सुवर्णा?
छान वाटते.
सुवर्णा आमची शिकते माझ्याकडून. तर आता मी खूप काही रेसिपीज करणार आहे शॉर्टकटमध्ये पोरांना. आता जसं आता चिकन म्हणजे मंचुरियन बनवणार आहे मी, त्याच्यानंतर मी चिकन मोमोज बनवणार आहे, कारण पोरांना खायचं आहे. माझं पोरगं पण त्यांच्या नादान खाईन आणि मी पण खाईन त्यांच्या नादान, बरोबर आहे का नाही? तर आज मी मला खीर खाऊ वाटत होती, तर सुवर्णा पण म्हणतं सुवर्णा चल तुला मी खीर शिकवते, झटकीपट एकदम कशी बनते कशी नाही ते तुम्ही खाऊ शकताय, बरोबर आहे का नाही? तर चला, ही रेसिपी तुम्हाला छान वाटली असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करत जावा. आणि अशी तुम्हाला छान छान आता मी तुम्हाला माझी दुसरी रेसिपी येईन मोमोजची. मला काजलला आवडते, सलोनीला, यशला, सगळ्यांना आवडते घरामध्ये. तर ही आता बघा मी ह्याला आता उकळ आणते चांगली, ह्याला उकळ आणली की हे चांगलं एक पाच मिनटं अजून पकवायचं. ठीक आहे, मस्तपैकी एकदम झालेली आहे आपली ही खीर. तर ह्याला पकवायची आणि मग नंतर मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला बघा आता मस्तपैकी एकदा ह्याला खीर बनायला चालू झालेली आहे. आता ह्याचा आपण आनंद घेऊया. खीर एक पाच मिनटं अजून पाच मिनटानंतर खीर बनन. त्याच्यानंतर एक थोडंसं थंड झाल्यानंतर आपण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि मस्त मस्त थंड थंड कुल कुल तुम्ही खीर खाऊ शकता एकदम. ठीक आहे, चला मस्तपैकी आपण आनंद घेऊया खीरीचा. खीर बनलेली आहे, आता ही खीर बंद करायची. ठीक आहे, आता हे बघा मस्तपैकी एकदम एमी एमी खीर. कोणाला खायची असेल तर पटकन यायचं, खाऊन घ्या. चला आता ह्याला थोडंसं थंड होऊन द्या आणि मग आपण खाऊया सगळीजण. ठीक आहे, चला तुम्हाला किती छान वाटते ती मग नक्की कमेंटमध्ये लिहा. आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका एकदम. ठीक आहे, आता आमच्या सुवर्णाला आवडली का? सुवर्णा बघा आमच्या सुवर्णाला आवडली का विचारू. सुवर्णा आवडली का तुला?
बघा आवडली तिला, सुवर्णाला आवडली. अशीच कर आता तू खीर, चांगली वाटते ना तुझी खीर कशी असते?
पातळ असते.
मग हे पी पातळच आहे, पण काय काय टाकते तू?
मी काही नाही, साखर आणि ही टाकते, इंदूर ही.
बघा, पण हे पण टाकायचं, काजू बदाम पिस्ता काय असेल ते टाकायचं. ठीक आहे, आता तू पण खा, मग तुला पण चांगली ताकद येईल, चांगले मजबूत हो आणि मजबूत आपण दोघीजण भांडणं करूया. खायच्या टायमाला बिंदास खायचं आणि भांडणं करायच्या टायमाला बिंदास भांडणं करायची, बरोबर आहे का नाही? काय म्हणायचं काय लय भांडती माझ्या संग, कशी बघते बाहेर मांजर लागत. <laughs> चला आता मी खीर खाऊया, सुवर्णाला पण देऊया. आणि मस्तपैकी बघा झाली, किती छान दिसते बघा ते, बघा तुम्ही बघू शकता एकदम, बघा किती मस्त झालेले आहे, एकदम तूप तूप आले मस्तपैकी खिरीवर चांगलं. बघा बघा बघितलं. चला आता सगळ्यांनी खाऊ घ्या, वाट्या घ्या. चला गरम गरम प्यायचे, मध्ये गळा पण चांगला साफ होईल मस्तपैकी. बघा सोना घे की वाट्या, घे की घे वाट्या. चला ओम आवडले की तुला खिरा? ये इकडे आमच्या ओमच्या चॅनल पण सपोर्ट करा. इकडे ओम सांग, आमच्या ओमच्या पण चॅनलला सपोर्ट करा, लाईक करत जावा. खूप मेहनत करतो बिचारा. आता त्याची पण शाळा होईल चालू, कधी होती शाळा चालू?
उद्या.
उद्या पण त्याची पण त्याला जसा टाईम भेटेल तो व्हिडिओ टाकत जाईल.
ए ओम पप्पा आवडतो.
ठीक आहे, चला मग त्याला बोलवतात. ओ ओमच्या चॅनलची डिस्क्रिप्शन बॉक्सला लिंक टाकते, तर सगळ्यांना लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आता सुवर्ण सगळ्यांना वाट्या काढते या. ताटं नको घेऊ, वाट्या घे बाय, वाट्या वाट्या चमचा असे असे नाही द्यावा, अशा वाट्या नाही ते मग ते घे ताटं, जाऊ दे, खाऊ दे, पटपट थंड होईल एकदम, आहे का नाही भावांना? चला तर चला आता आम्ही खातो, मस्तपैकी आनंद घेतो. बाय बाय सगळ्यांना, लव you.